प्रदेशात विशिष्ट त्यांची वेशभूषा आणि लाजाळू स्वभावाचा, आणि ह्या पॅरामीटरमध्ये हा धनगर समाज बसत नसतानाही या कुठल्याही जातीला जमातीमध्ये समावेश करण्याचा अधिकार नाहीत. तरी सुद्धा प्रमाणपत्र रद्द काढण्याचं परिपत्रक काढलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की धनगड आणि धनगर हे एकच आहे. मुळात की बाबांनो, तुम्हाला जे 3.5% आहेत त्या 3.5 टक्क्यांमध्ये तुम्ही खुश आहात, कारण हाच समुदाय, याच समुदायाचे नेते काही दिवसा अगोदर बोलत होते की सी आहोत. आज हाच समुदाय म्हणत आहेत की आम्ही आदिवासी आहोत, आम्हाला आदिवासी अंतर्गत वर्गीकरणात, परंतु यांनी आज वर्गीकरणात्मक आरक्षण मागितलेलं आहे. मुळात जमातीचं ते पॅरामीटर पूर्ण करू शकत नाही, त्याच्यामुळे आमची ही संविधानिक मागणी आहे. आदिवासी विकास विभागाअंतर्गत काही वसतिगृह चालतात, काही आश्रमशाळा चालतात. या ठिकाणी त्यांनी डीबीटी ही योजना सुरू केली, लॉन्च केलेला आहे लाडली बहीण, आणि या लाडल्या डिपार्टमेंटचे पैसे यांनी तिकडे वळवते केले. त्याच्यामुळे आज आमचे कित्येक विद्यार्थी हे डीबीटी मधून वंचित आहे, शैक्षणिक प्रवेशापासून वंचित आहे. त्यांना कुठल्याही शैक्षणिक साहित्य खरेदी करण्यासाठी पैसे मिळालेले नाही. म्हणजे लाडली बहीण यांनी लॉन्च तर केली, मात्र विविध विभागाचे पैसे त्या लाडली बहिणीसाठी वळवले आहे की जो आदिवासीचा हक्क अधिकार आहे तो त्यांना तुम्ही द्या, त्यांच्या वाट्याचं जे आहे त्यांना तुम्ही द्या. तुम्ही त्यांच्या वाट्याचंही देऊ राहिले नाही आणि उलट त्या वाट्यातले वाटेकरी तुम्ही का नाही आणखी वाढवत आहे. त्याच्यामुळे एवढा पाऊस आहे आपणही पाहतात आणि एवढ्या पावसामध्ये सुद्धा सलग चौथ्या दिवशी आपण या ठिकाणी बसलेलो आहोत. आपल्या या उपोषणाला भेट देण्यासाठी माननीय आमदार श्री जयसु
आसिफ भाई, कॅमेरा उठाओ.
सर.
ताई, मला पाठवून द्याल नंतर.
गेल्या 4 दिवसापासून या ठिकाणी साखळी उपोषणाला सर आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत आणि तुम्ही आदिवासी समाजाशी परिचित आहात, आदिवासी समाजाचा एक भाग आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण या विधानसभा क्षेत्रातून आपण येता, तो विधानसभा क्षेत्र धनगर समाजाला आदिवासींमध्ये समावेश करण्यात येऊ नये याकरिता आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. कारण आदिवासी समाज हा गरीब आहे, आदिवासी समाज हा अशिक्षित आहे आणि या अशिक्षित गरीब महाराष्ट्र गव्हर्नमेंट मार्फत त्वरित मिळाव्या.
करता हूँ.
त्यानंतर 12,500 जे पदभरती आहे अधिसंख्य झालेली, ही अधिसंख्य झालेली पदभरती त्वरित करण्यात यावी आणि वसतिगृहामध्ये असलेली भोजन व्यवस्था बंद करून जी डीबीटी लावण्यात आली ती डीबीटी पद्धत बंद करून 11 नोव्हेंबर 2011च्या शासन निर्णयाप्रमाणे खानावळ पद्धत पुन्हा सुरू करावी. आणि जे आम्ही 45 अनुसूचित जमातीतील वर्ग कुठेतरी जेवणाच्या माध्यमातून एका डायनिंगवर येऊन आमच्या समाजाची आदान प्रदान करत होतो, आमच्या समाजाची संस्कृती आदान प्रदान करत होतो, आमच्या.
मी अमोल गुजर, सामाजिक कार्यकर्ता आहे आणि काँग्रेस पक्षामध्ये वरिष्ठ लेवलवर काम करतो आहे, महाराष्ट्र लेवलवर. आणि माझं संपूर्णतः समर्थन आहे या उपोषणाला. काँग्रेस पार्टीचं संपूर्णतः समर्थन आहे उपोषणाला. त्या संदर्भामध्ये आम्ही चर्चा करण्याकरता आणि मार्गदर्शन करण्याकरता आणि घेण्याकरता इथे आलेलो आहोत.
काय मुद्दा आहे आपला आणि सरकारला काय मागणी आहे आपली?
बघा, मुद्दा असा आहे की राज्य शासनाने कोणत्याही प्रवर्गामध्ये कोणत्याही प्रकारच्या आरक्षणाची घोषणा करताना काही संवैधानिक मर्यादाचं पालन करावं लागतं. पण दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये असं शासन बसलेलं आहे, त्याला कोणतीच मर्यादा नाही आहे. आज उठला, सकाळी ब्रश केला, चहा पिला का एखादी घोषणा करून टाकायची. त्याचं पुढं काय होईल, काय नाही होईल, काय परिस्थितीत येतील, काय नाही, कसला विचार न करता हे लोक निर्णय करत आहेत. यांनी काही यांना शिष्टमंडळ भेटायला आलं धनगर समाजाचं. धनगर समाजाचे 90 लाख वोट आहेत. फक्त वोट बँकच्या मुद्द्याला यांचा हात टाकलेला आहे. त्या समाजाला ST मध्ये प्रवर्गामध्ये आरक्षण देण्याकरता यांनी एक GR काढलेला. यांना असा GR काढण्याचा काहीच अधिकार नाही आहे. कोणत्याही प्रवर्गामध्ये कोणत्याही प्रकारचं आरक्षण देण्याचा निर्णय सुप्रीम कोर्टाचा आणि हा लोकसभेचा विषय असतो, केंद्र शासनाचा विषय असतो. फक्त आपल्या राज्यातील धनगरांना आकृष्ट करण्याकरता यांनी हा निर्णय घेतलेला आहे. हा असंवैधानिक आहे आणि हा असंवैधानिक निर्णय पूर्णत्वास नेऊ नये राज्य शासन कोणत्याही प्रकारे, म्हणून आमचे आदिवासी बांधव एवढ्या पावसात सुद्धा इथे उपोषणाला बसलेले आहेत.
राहुल गांधींनी वॉशिंग्टनमध्ये म्हटलं होतं की भारताचा जेव्हा आमची सरकार राहील पूर्ण आरक्षणच खतम करून टाकू, काय सांगाल?
राहुल गांधींच्या वक्तव्याचा विपर्यास केला गेलेला आहे. त्यांनी आरक्षण खतम करण्याबद्दल नव्हते बोललेले. ज्या लोकांना आरक्षणाचं कॅटेगरी वाईज, आता कसं आहे, काही लोकांना खूप जास्त आहे, काही लोकांना खूप कमी आहे, काही लोकांना काहीच नाही आहे. ज्या लोकांना ऍक्च्युअल गरज आहे बऱ्याचशा ठिकाणी त्यांना आरक्षण नाही आहे, ज्या लोकांना गरज नाही आहे त्या लोकांना भरपूर आरक्षण आहे. असं जे इनसिमिलरिटीज झालेल्या आहे आरक्षणामध्ये, त्या इनसिमिलरिटीज दूर करू असं त्यांनी म्हटलेलं आहे.
जर मागण्या पूर्ण नाही झाली तर संयुक्त आदिवासी कृती समितीचं काय समोर पाऊल राहील?
बघा, धनगर या जातीला, ही जात आहे, जमत नाही आहे जसं भाऊंनी सांगितलं, या जातीला ST मध्ये आम्ही घेऊ देणार नाही कोणत्याही परिस्थितीत. त्याकरता आदिवासी समाजाला जर रस्त्यावर उतरून उग्र आंदोलन करावं लागलं राज्य शासनाविरुद्ध तरी आदिवासी समाज मरायला पण तयार आहे, पण आपला हक्क सोडायला तयार नाही आहे. आम्ही कोणत्या पण स्तराला जाऊ, पण हे होऊ देणार नाही.
भाऊ, आदिवासी कृति समिति की ओर से यहाँ पे चौथा दिन है आज का आंदोलन का, क्या कहना है?
संयुक्त आदिवासी कृती समितीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी साखळी आंदोलनाला बसलेलो आहोत. कारण हे जे मनुवादी सरकार आहे, या मनुवादी सरकारने आदिवासींचं खच्चीकरण करण्याकरिता धनगर या OBC जातीला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यासाठी या विद्यमान CM ने शब्द दिलेला आहे. कारण धनगर ही अतिशय पैसेवाली, बलाढ्य आणि संख्येने जास्त असलेली जात आज कुठेतरी आदिवासींना जे सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आरक्षण दिलेलं आहे ते त्याच्यात कुठेतरी वाटेकरू होण्यासाठी त्यांनी आंदोलन चालू केलेले आहे. सरकारवर, राज्य सरकारवर दबाव निर्माण केलेला आहे. मात्र जर राज्य सरकारला आरक्षण द्यायचं असेल, कारण राज्य सरकारचा हा विषय नाही, आरक्षण अनुसूचित जमातीमध्ये कुठल्याही जातीचा समावेश करायचा असेल तर हा अधिकार पार्लमेंटरी बोर्डला आहे. हा बोर्डला असताना सुद्धा किंवा सर्वोच्च न्यायालयाने धनगड आणि धनगर हे दोन्हीही वेगवेगळे असून धनगर ही आदिवासीमध्ये येत नाही असा निर्णय दिला असताना सुद्धा हे राज्य सरकार धनगर महाराष्ट्रामध्ये नाही, धनगर हेच आदिवासी आहे या संबंधित GR काढण्यासाठी यांनी एक समिती गठीत केलेली आहे. ही समिती तात्काळ रद्द करण्यात यावी यासाठी संयुक्त आदिवासी कृती समितीच्या माध्यमातून आम्ही साखळी उपोषणाला बसलेलो आहोत. तुम्ही पाहतात, एवढा पाऊस असताना सुद्धा संपूर्ण आदिवासी बांधव या निर्णयात, सरकारच्या या निर्णयाला विरोध करण्यासाठी संविधान चौकात बसलेले आहेत.
आपल्या उपोषणाला किती लोक आणखी जुळलेले आहेत?
आमच्या उपोषणाला महाराष्ट्रातील संपूर्ण आदिवासी सामाजिक संघटनांचा पाठिंबा आहे. या संयुक्त आदिवासी कृती समितीमध्ये संपूर्ण
त्यामुळे शक्य नाही आहे. तुम्ही मनात कुठली शंका ठेवू नका. आंदोलन करणं प्रत्येकाचा अधिकार आहे, आरक्षण मागणं प्रत्येकाचा अधिकार आहे. देणं नाही देणं त्याच्या संदर्भामध्ये जे कार्यपद्धती विषय आहे त्यानुसार करायला पाहिजे.
व्हायला
आणि शेवटी कोर्ट प्रत्येक गोष्टीची दखल घेत आहे आणि काही कोणी मनात आला पॉलिटिकल निर्णय घेतला तर तो टिकत नाही.
दखल घ्यायला
आंदोलनातून कितीतरी आंदोलन झाले तरी मराठा आरक्षण कायद्यात बसत असेल तरच कोर्ट त्याला मान्यता देईल. शेवटी मराठा लोक मागासलेले आहे प्रूव्ह करण्यासाठी काय काय करावं लागलं, किती झालं हे तुम्हाला याच्या संदर्भात मला सांगण्याची गरज नाही.
समिती झाला.
मला असं वाटतं की तुमच्या या मागणीची मी दखल घेत आहे आणि जे एक लोकप्रतिनिधी मला करता आलं आता आणि जे निवडणुकीच्या नंतर जे ते सर्व करण्याच्या दृष्टीने माझा सध्या प्रयत्न राहील. पण माझी एक इच्छा आहे की गोंडवाना संग्रहालय लवकर झालं पाहिजे. ते आपण कृपा करून लवकर करून घ्या. ते आपल्या NAGPUR आणि विदर्भ ही आदिवासींचं खरं म्हणजे भूमी आहे. आपल्या पूर्ण विदर्भात आणि बालाघाट पासून तर इकडं पूर्णपणे आपलं हा आणि याची ओळख आज महाराष्ट्राच्या विधानभवनच्या बाहेर भक्त बालाजी शहाचा या ठिकाणी पुतळा त्या ठिकाणी आहे.
राजाने शहर वसवलेलं आहे ना ते.
आणि सदैव ही NAGPUR ला जेव्हा 300 वर्ष झाले होते आणि आता मला वाटतं 350 वर्ष होतील काही दिवसांना, तर NAGPUR ची ती ओळख आहे.
हो हो
एक लोकप्रतिनिधी म्हणून जे काही मला या ठिकाणी करता आलं मी करेल, एवढं आपल्याला ग्वाही देतो. समन्वयक आणि विशेष करून मुख्य समन्वयक विनोद मसराम यांचा मला फोन आला. मी खरं म्हणजे मुंबईला जात होतो, परंतु जेव्हा मला कळलं की आपले आदिवासी बांधव या ठिकाणी बसलेले आहे, माझी गाडी देखील मी परत पाठवून दिली होती. मी दुसऱ्याला गाडी मागितली आणि माझी नाही दुसऱ्याच्या गाडी घेऊन या ठिकाणी आलो, कारण की गाडी मी सर्व्हिसिंगला पाठवली होती आणि मी एअरपोर्टला निघत होतो. सकाळची फ्लाईट कॅन्सल झाली, त्याच्यामुळे आता मी जात आहे. मूळ मुद्दा असा आहे की सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आता सरकारच्या हातात काही नाही राहिलं. आरक्षण हा टोटली कंट्रोल बाय high court आणि सुप्रीम कोर्ट आहे. मराठाला आरक्षण दिलं, कोर्ट ठरवतंय की कोणाला आरक्षण द्यायचं की नाही द्यायचं. आणि तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, धनगराला आदिवासीच्या कोट्यातून 200% आरक्षण मिळणार नाही, मिळू शकत नाही. जे सरकार धनगराला आदिवासीच्या कोट्यातून आरक्षण देईल ते सरकार भस्म झाल्याशिवाय राहणार नाही. शक्यच नाही, शक्यच नाही. 1% शक्यता नाही, अर्धा टक्के शक्यता नाही, 0.00001% शक्यता नाही. ते प्रॅक्टिकली शक्य नाही आहे, कारण की ते घटनेच्या बाहेर होईल. आपल्याला माहित आहे की आता गोवारी समाज विषयामध्ये 14 ऑगस्टला सुप्रीम हायकोर्टाने निकाल दिल्यानंतर सुप्रीम कोर्ट चौकीदार म्हणून बसलेला आहे. तो प्रत्येक निर्णयाची समीक्षा करते की बरोबर आहे की नाही आहे, योग्य आहे की अयोग्य आहे.
हो हो, बरोबर आहे, बरोबर.
तर त्यामुळे असं कोणालाही घुसखोरी करता येत नाही आणि असं घुसखोरी करणं शक्य झालं असतं तर कोणी घुसून गेलं असतं.
याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने निर्णय दिले.
त्यामुळे या विषयावर मला असं वाटतं की हे निवडणुकीमध्ये कोण होत राहते असं, कुणी एखाद्या माणसाने काही बोललं म्हणजे ते सरकारची भूमिका नाही आहे. आणि आपले एवढे आदिवासी आमदार आहेत त्या ठिकाणी, ते सर्व पहारेकरी म्हणून त्या ठिकाणी बसलेले आहेत, त्या राहू देणार नाही. आणि महाराष्ट्रात हा उद्रेक कोण सहन करणार आहे? त्यामुळे या विषयावर तुम्हाला कुठली शंका करण्याची गरज नाही. बाकी जे तुम्ही विषय मांडलेले आहे अल्पसंख्य पदक पेसाच्या संदर्भामध्ये, आणि मी आपल्याला सांगतो की आपले जे विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांच्यासोबत एक आदिवासी आमदारांची कमिटी आमची, म्हणजे ते ऑफिशियल कमिटी नाही, त्याच्यात मी देखील राहतो आणि अनेक गोष्टीच्या संदर्भामध्ये धोरणात्मक निर्णय घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. विशेष करून मला गोंडवाना म्युझियमच्या संदर्भात सांगायचं आहे की 2014ला गोंडवाना म्युझियम मंजूर झाला होता आणि 2014 पासून मी त्याचा फॉलोअप करत आहे. हे काही करत नाही, पहिले ते पार्टीला निवडलं, मग सिव्हिल लाईनला निवडलं, मग फुटबॉल सारखं ते फिरत राहिलं, मग गेलं ते सुराबर्डीला, आणि सुराबर्डीला कंपाऊंड केलं, काही काम करत नव्हते. मी पूर्ण त्याचा प्लॅन त्या रवीनगरच्या पुढे आर्किटेक्ट आहे त्याच्यासोबत बसून पूर्णपणे बांधलेला, अनेकदा त्यांच्यासोबत. हा माझा आत्मीयतेचा विषय आहे आणि माझी इच्छा होती की माझ्याकडे गोंडवाना म्युझियम झालं पाहिजे, म्हणून त्याची मी ऑर्डर काढली. पण जेव्हा तुमची भावना होती NAGPUR, तर म्हटलं NAGPUR, पण अडचण कशी कुठे आहे, कुठेही करा पण करा,
व्हायला पाहिजे.
कुठेही करा पण करा. NAGPUR ला गेले तर सर्वात सुंदर आहे, मला काही अडचण नाही. पण ही शेवटी फक्त बुलंदशहाने बसवलेली भूमी आहे, हा शहर आहे की नाही?
हो हो,
देवगड कसे NAGPUR शिफ्ट झाले याच्याबद्दल मला सांगण्याची गरज नाही, मला सर्व माहित आहे.
बरोबर.
आणि मूळ आता मुद्दा राहिला आहे की ते लवकरात लवकर झालं पाहिजे, माझी देखील भावना आहे. परंतु मी त्याचा खूप फॉलोअप केलं, त्याच्या पूर्ण प्लॅन तयार केलं, त्याच्या खूप बारकाईने खूप गोष्टी ठरवल्या. आता जे सुराबर्डीला जे त्यांनी प्रस्तावित केलं त्याच्यावर माझी हरकत देखील आहे. हरकत काय आहे की तो मूल निवासी संग्रहालय मूल निवासी सारखं पाहिजे, म्हणजे तिथं आदिवासी म्हणून राहत कसं होतं, त्याचं जीवनचरित्र कसं होतं, त्याचं घर कसं होतं, त्याची झोपडी कशी होती, त्याचे शस्त्र कसे होते, त्याचे भांडे कसे होते, कोणत्या कोणत्या प्रजाती आहे, या सर्व या ठिकाणी त्याला मी पूर्ण ब्रिफिंग दिली त्या आर्किटेक्टला, त्याला मी पूर्ण आयडिया दिली काय काय करायचं, चांगलं करून सांगितलं. आणि माझी इच्छा आहे की ते लवकर झालं पाहिजे, कारण की केंद्र सरकारचे ते पैसे 275 1 मध्ये, आणि ते पैसे आज 10 वर्ष झाले सरकार खर्च करू शकले नाही, ते शोकांतिका आहे. 2014ला एप्रिल महिन्याची ती ऑर्डर, एप्रिल मे जून म्हणजे लोक विधानसभेच्या पूर्वीची, आणि त्याला फक्त 25, आणि गोंडवाना संग्रहालयात किमान 300 कोटीचा असलं पाहिजे, ही माझी भावना आहे. हे बघा, आपला बुद्धिस्ट थीम पार्क आहे, हे आहे, प्रत्येक समाज जाती धर्माचा आहे, आदिवासींचा ज्याचा इतिहास दाखवणारे जबरदस्त संग्रहालय या ठिकाणी असलं पाहिजे. तुम्ही याच्यासाठी प्रयत्न करा. लोकांची भावना होती तर मला त्याला विरोध नसण्याचं कारणच नाही. मी तर माझा संकल्प केलेला आहे की मी एक पूर्णपणे एक आदिवासी गाव या ठिकाणी बसवणार आहे.
आणि माझी किरंगी शहराला घ्यायची इच्छा पण ते शक्य होत नाही. त्यामुळे आता पुसदाकडे मी एक पुन्हा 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 जुना कालीन आदिवासी गाव कसं राहत होतं तशा पद्धतीचं एक शिवसृष्टीच्या धर्तीवर एक सृष्टी मला त्या ठिकाणी निर्माण करायची, तर त्याचा मी पूर्ण प्लॅन अंदाजपत्रक करत आहोत. त्याच्यासाठी मी वेगळा पैसा आणत आहोत. हे तुम्ही सुराबर्डीला करायचं लवकर करून टाका, मला याचा अडचण नाही. दुःख एका गोष्टीचं आहे की 10 वर्षात होत नाही, होत नाही म्हणजे आता तुम्ही या संदर्भामध्ये प्रयत्न करायला पाहिजे.
काहीच झालेलं नाही. कारखाने
माझ्या मतदारसंघात करण्यासाठी मी ऑर्डर काढली होती. का काढली होती? कारण की मला नाही तर कोणाला फिकर आहे गोंडवाना संग्रहालयाची, मला फिकर होती म्हणून मी त्याला कुवारा ब्रिजच्या जवळ मी 17 एकर जागा पाहिली.
बरोबर आहे.
लोकांनी काही लोकांच्या मनात होतं की आम्हाला परत, अरे आदिवासी तर हा जंगलातच, त्याचा मूल निवासच जंगलात आहे, परंतु लोकांच्या भावनेच्या विरोधात मला काय करायचं नाही. त्यामुळे तुमची जी भावना आहे त्याचा मी पूर्ण आदर करतो आणि तुम्ही जो निर्णय घेतला तो मला मान्य आहे. राहिला प्रश्न माझा, तर मी माझ्या जीवनामध्ये एक संग्रहालय करायचा तो केल्याशिवाय मी राहणार नाही आणि तो उत्तम करणार आहे मी या ठिकाणी.
व्हेरी गुड. हा,
आणि त्याच्यासाठी मी 17 एकर जागा पाहून ठेवलेली आहे, पूर्ण जागेची मोजणी फोजणी सर्व करून टाकलेली आहे. आता
12,500 जे हे होत.
बाकीचे जे विषय आहे, आता आता आचारसंहितेची वेळ आलेली आहे.
हा,
थोडस या विषयावर मला आज काही बोलणं योग्य वाटत नाही, शक्य नाही काही गोष्टी.
बरोबर आहे,
मला असं वाटतंय की आता या घडीला या संदर्भामध्ये काही बोलणं हे योग्य वाटत नाही मला. तरी या संदर्भामध्ये आता या इतक्या कमी कालखंडामध्ये आता हा निर्णय आता आचारसंहिता 8 दिवसात लागेल की 10 दिवसात लागेल की 15, शेवटी भरती प्रक्रिया होऊ शकणार नाही आता.
बरोबर. नाही काही होत.
त्यामुळे ही लढाई आपण कायम सुरू ठेवा. नवीन सरकार आल्यानंतर आपण आपली लढाई पुन्हा सुरू करूया.
आमची मुख्य विनंती तीच आहे साहेब की तो GR निघू नये, जो धनगर धनगर तो
आणि नाही, ते निघू शकत नाही, हो, निघू शकत नाही. मला 1% डाऊट नाही त्याच्यावर. मी 25 वर्षापासून महाराष्ट्राच्या विधानसभेत काम करत आहोत.
हो हो आहे आहे.
मला सरकारची प्रक्रिया माहित आहे. आता मागासवर्गीय आयोग असते, हे सर्व गोष्टी आहे. असं कोणाला काय, हे बघा, एवढं गोवारी समाजाचं एवढं आंदोलन झालं, एवढे लोक मरण पावले, एवढं झालं, तरी देखील गोवारीला हायकोर्टाचा निकाल दिल्यानंतर सुप्रीम कोर्टाने, मी हायकोर्टाचा पूर्ण निकाल वाचलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाचा त्या केसमधला पूर्ण निकाल मी वाचलेला आहे. एक अभ्यासक म्हणून त्या निकालाचं पूर्ण वाचन मी केलं. त्यामुळे कोर्ट कोणत्या कोणत्या बाजू विचार देतात बघा. सरकारने आरक्षण दिलं मराठ्याला, कोर्टाने फेटाळलं ना.
हो हो हो. हायकोर्ट
अरे इथं तर सरकारच देणार नाही, इथं तर सरकारच देऊ शकत नाही, मी तुम्हाला सांगतो.
सुप्रीम कोर्टाने